आर्वी तालुक्यातील धानोरा कोकाटे इथं रिन्यूसन प्रायव्हेट लिमिटेड सोलर कंपनीच्या विरोधात शेतकऱ्यांनी अन्नत्याग आणि जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. गेल्या 3 वर्षांपासून या कंपनीचं काम सुरू असून मुख्य रस्त्यापासून कंपनीपर्यंत रस्त्याचे काम करताना शेतकऱ्यांना विश्वासात न घेता शेतीचं नुकसान करण्यात आलंय. त्यामुळे नुकसान भरपाईसह इतर मागण्या मान्य करण्यासाठी शेकडो शेतकरी व ग्रामस्थ 4 फूट पाण्यात उतरून तलावात आंदोलन करतायत. या आंदोलनात शेतकऱ्यांनी सोलर कंपनी आणि ग्रामपंचायती विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. प्रशासनानं तातडीनं लक्ष न दिल्यास जीव देण्याचा इशारा देखील आंदोलकांनी दिलाय.
तर आम्ही आज गुरुदत्त कोकाटेच्या पाठिंबा म्हणून या पाण्यामध्ये उतरलेला जलसमाधी घेत आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्याला ह्याच पाण्यामध्ये आम्ही पूर्ण जलसमाधी एकदम डुबून जाऊ आणि मरून जाऊ. याच्यापेक्षा या प्रशासनाचा आम्ही निषेध व्यक्त करू शकत नाही. यापेक्षा खालच्या पातळीवर निषेध व्यक्त करू शकत नाही.
घोटभर दारू पाजून किंवा काही हे खर्च करून सन्या हे आमच्यावर भांडणं करायसाठी, आम्हाला मारासाठी किंवा अधिक काही असं शिवा देऊन सन्या आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, खोटे रिपोर्ट देऊन सन्या की आम्ही जो सरळ प्रश्न विचारलो आम्हाला प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही, म्हणून आमचा फक्त हे आता हे एक पाण्यांदी ह्या क्षेत्र तलावांदी आमचं आंदोलन चालू आहे.